प्रिया आणि अश्विनचं होणार लग्न. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रिया ही आता आपल्या जाळ्यात अश्विनला अडकवणार आहे. अर्जुनशी लग्न न झाल्यामुळे प्रिया ही आता चांगलीच संतापलेली आहे आणि महिपत, नागराज, साक्षी या तिघांनी सुद्धा प्रियाला खूप घाबरवलेलं आहे. या तिघांनीही प्रियाला धमकी दिलेली आहे की तू अर्जुनसोबत लग्न न केल्यामुळे सुभेदारांची प्रॉपर्टी आपल्याला मिळाली नाही, त्यामुळे आता तू तन्वी नाही हे आम्ही रविराज यांना सांगणार. हे तिघेही प्रियाला म्हणतात की आम्ही मधुकर पाटलांना रविराज यांच्या घरी जेवायचं आमंत्रण देतो, म्हणजे मधुभाऊ घरी आले की ते भिंतीवरचे सायलीचे लहानपणीचे सर्व फोटोज बघतील आणि ते सगळ्यांना सांगतील की हे फोटो तुझे नाहीत तर सायलीचे आहे आणि सर्वांना समजेल की तू खरी तन्वी नाही आहेस. आणि त्यानंतर रविराज हे तुला धक्के मारून घरातून बाहेर काढतील. या सर्वांमुळे प्रिया आता चांगलीच घाबरलेली असते. त्यामुळे प्रिया आता काहीही करून आपलं सत्य सर्वांसमोर नको यायला याचा विचार करत असते. आणि आपल्याला पाहायला मिळतं की अश्विन हा प्रियासाठी खूपच इमोशनल असतो. तो प्रियाची खूपच काळजी घेतो. अर्जुनने प्रियाशी लग्न न केल्यामुळे अश्विनला खूपच वाईट वाटलेलं असतं. आता ही गोष्ट प्रियाच्या लवकरच लक्षात येणार आहे आणि मग ती तिच्या प्लॅनिंगला सुरुवात करणार आहे. कारण प्रियाचं लक्ष फक्त सुभेदारांच्या प्रॉपर्टीवरती आहे. सुभेदारांची प्रॉपर्टी मिळणार म्हणून ती आता अश्विनला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करेल आणि येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला अश्विन आणि प्रियाचं लग्न पाहायला मिळेल. आणि या सर्वांमुळे ती महिपत, नागराज आणि साक्षी यांनी दिलेल्या धमकीपासूनही वाचेल. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.